स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक महत्त्वाची माहिती. तर कोणाला वाटत नाही की माझं स्वतःचं घर व्हावं, कोणाला वाटत नाही की मी माझ्या स्वतःच्या घरी राहायला जावं. आपण आजकाल घर घेणं थोडं अवघड झालं आहे, खूप हाय कॉस्ट झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की अरे स्वतःचं घर आता कसं होईल, काय होणार, कधी योग जुळून येतील, काय होईल. तर तुम्हाला सांगते, उद्याची जी चतुर्थी आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही कधी विचार करत असाल, जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, तेव्हा येणारी चतुर्थी जेव्हा कधी असेल किंवा चतुर्थीला जरी बघत असाल तर तुम्हाला एक छोटीशी पाच मिनिटाची सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला सांगते, ह्या सेवेने खूप लोकांना फरक पडलेला आहे. खूप लोक ही सेवा करतात आणि त्या सेवेने त्यांना रिझल्ट्स पण मिळतात. आणि तुम्हाला सांगते, अजून कोणीही सांगितलं नसेल पण मी तुम्हाला सांगते, स्वतः मला अनुभव असल्यामुळे तुम्हाला मी सांगते की हा ही सेवा बऱ्याचशा जणांनी केलेली आहे. खूप जणांनी केल्यावर त्यांनी त्याचे रिझल्ट सांगितल्यावरच मी ह्यावर व्हिडिओ मागेही एकदा बनवला होता आणि आता परत बनवत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पा आहे. कुठलीही सुरुवात करताना आपल्याला आधी आपल्या गणपती बाप्पांकडे साकडं घालायचं असतं. आपल्याला गणपती बाप्पांना सांगायचं असतं की देवा, माझी ही ही विनंती आहे, माझी ही ही इच्छा आहे, तर तू माझी ही इच्छा पूर्ण कर. माझं हे मोठं स्वप्न आहे, हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू मला ताकद दे. म्हणजे आपण असं म्हणत नाही की तू डायरेक्ट मला दे, पण मला कष्ट करू दे, मला त्याचे योग मिळू दे, मी त्याच्यावर सगळं कष्ट करून म्हणजे पैसे कमव कमवेल, सगळं करेल, पण माझं ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी मला मदत कर. मग तुमचे योग जुळून येतील, तुमचे काही प्रॉब्लेम्स असेल, काही गोष्टी असतील, ते सगळे एकत्र येतील, पैसे कमी पडत असतील, सगळ्या गोष्टी जुळून येतील आणि तुमची ती इच्छा आहे ती पूर्ण होऊन जाईल. तर काय करायचं आहे तुम्हाला, संकष्टी चतुर्थीपासून तर पुढच्या संकष्टी चतुर्थीपर्यंत म्हणजे तीस दिवसाचा फ तीस दिवसाचा अंतर असतो बघा, तीस किंवा पंचवीस तीस दिवसाचा फरक असतो. तर त्यामध्ये तुम्हाला पहिल एकाच एका चतुर्थीपासून दुसऱ्या चतुर्थीपर्यंत तुम्हाला संकल्पयुक्त एका स्तोत्राचं पठण करायचं आहे. ते पठण तुम्ही कधीही करू शकता, सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. गणपती बाप्पांना आपण नॉर्मल पूजा करतो, देवपूजा करतो, तेव्हा सकाळी केलं तरीही चालेल, दुपारी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला केलं तरीही चालेल. तर आपल्याला देवाला नमस्कार करायचा आहे, देवासमोर साकडं घालायचं आहे की मी आता आता ह्या स्तोत्राचं पठण करणार आहे आणि माझी ही ही इच्छा आहे, तर ही इच्छा माझी पूर्ण करू दे, अशी माझी विनंती आहे. तर असं करून तुम्हाला त्या स्तोत्राची सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला एका चतुर्थीपासून दुसऱ्या चतुर्थीपर्यंत तुम्हाला पहिल्या वेळेस एक महिना, म्हणजे एक चतुर्थी ते दुसऱ्या चतुर्थीपर्यंत तुम्हाला एक महिना हे करायचं आहे. त्यावेळेत तुम्हाला त्याचे योग कुठून ना कुठून काही ना काही, तुम्ही घर बघायला तरी जाताल, काहीतरी होत राहील. तुम्हाला ही गोष्ट करायची आहे किंवा चाळीस दिवस करायची आहे. चतुर्थीची चतुर्थी नाही केली तर चाळीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे.
तुम्हाला गणेश पंचरत्नम स्तोत्र, गणेश पंचरत्नम स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. हे पठण तुम्हाला एकदाच करायचं आहे, दिवसातून एकदाच करायचं आहे, पण हे चाळीस दिवस कंटिन्यू करायचं आहे किंवा चतुर्थी ते चतुर्थी, म्हणजे समजा चतुर्थीला सुरुवात केली तर चतुर्थी ते चतुर्थी किंवा कोणताही एक दिवस मंगळवार धरला समजा आपण, कारण गणपती बाप्पाचा मंगळवार असतो, तर मंगळवारी पासून सुरुवात करायची आणि पुढचे चाळीस दिवस आपल्याला ती सेवा करायची. या स्तोत्राचं पठण केल्याने तुमच्या घराच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही गोष्टी असतील त्या पूर्ण होतात. कारण ह्या स्तोत्रामध्ये एवढं महत्त्व आहे, एवढं त्याचं तुम्हाला सांगते त्याचे वाईब्ज आहेत इतके चांगले की तुम्हाला गणपती बाप्पा कुठून ना कुठून तुम्हाला त्याचा मार्ग काढून देतील आणि त्यातनं तुमच्या गोष्टीची सुरुवात होईल. पण एवढं लक्षात ठेवायचं की गणपती बाप्पांनी आपल्याला आपल्याला मदत केली की त्यांना विसरायचं नाही आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही जे काही संकल्पयुक्त करणार आहात, जे काही साकडं घालणार आहात, जे काही नवस करणार आहात ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. अशा पद्धतीने स गणपती पंचरत्न, गणेश पंचरत्नम स्तोत्र जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे रोज चतुर्थी ते चतुर्थी किंवा चाळीस दिवस कोणतेही धरले मंगळवारपासून तरीही चालेल. करून बघा, कुठून ना कुठून मार्ग मिळेल. कुठून ना कुठून तुम्हाला सांगते, समजा एखादा तुमची पैशाची तरतूद होऊन जाईल, पेपर्सचा प्रॉब्लेम असेल ते होऊन जाईल, तुम्ही शोधत जरी नसाल तरी शोधायला सुरुवात कराल, असं काहीतरी काहीतरी होत राहील आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नाच्या घरात नक्कीच जायला लवकर भेटेल. तर अशा पद्धतीने ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून विचार केला फटाफट तुम्हाला सांगावं. चतुर्थीसारखा योग अजून अजिबात नाही, त्यामुळे चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.